नमस्कार मंडळी, कोकणचा_कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा नवीन ब्लॉग, मंडळाचा डेकोरेशन करताना हा ब्लॉग आहे. अशा प्रकारे आम्ही मंडळात आमच्या डेकोरेशन चालू करतो. श्रीफळ देऊन मंडळाचं कार्य चालू झालं. फळ्या वगैरे ठोकणं आता चालू होईल. बघा, व्हिडिओ पूर्ण पहा, मग तुम्हाला पुढील डेकोरेशनची अंदाज येईल आणि पुढील डेकोरेशन तुम्हाला. हा आमचा मंडळाचा कार्यालय आहे. ह्या मंडळाच्या कार्यालयामध्ये आमचा डेकोरेशन चालू असतो. म्हणजे फळ्या ठोकून तो फळी बाहेरपर्यंत आम्ही डेकोरेशन घेतो. बघा, अशा प्रकारे आम्ही 3 फूटचा हा स्टेज आहे. तर हा आमचा बॅनर लावायचं काम स्टेज ठोकून झालेलं आहे पूर्ण. अशा प्रकारे आमच्या ह्या फ्रंटचा बॅनर लावून तयार झालेला आहे. स्टेपलर पिन लावून आम्ही हा बॅनर बनवला आहे. पुढील डेकोरेशन बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्यामुळे तुम्हाला पुढचा अंदाज येईल कशा प्रकारे बनवलं ते. धन्यवाद. पुढील व्हिडिओ पाहत राहा.
तुला दे तुला दे.
पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा.
त्याच्यामध्ये तू ही डिझाईन बसणार नाही. तू आता हे करतोय ना गोल, तो त्याच्यामध्ये
बसणार रे, बसणार ना.
नाही लागणार.
ए बच्ची, एवढं नाही रे, त्याला अर्धा कर ना.
अर्धा कसा?
हा बस एवढीच सेम असा बस. आणि पुढे बस एवढाच म्हणायची, एवढीच वॉल.
ह्याच्यामध्ये तीन झाले असते.
नाही नाही, दोन काय ह्याच्यामध्ये.
मारू काय मी? अशी बनवा तुम्ही.
हा मग दिसतंय ना पूर्ण वॉल. हे काय असं पाहिजे मेंटल. आपण पण जास्तच आहे ना. हट.
तो बोला वॉल छोटे पाहिजे बोलतो.
छोटी वॉल ये वॉल.
नाही, हे चांगलं आहे ते.
अरे बच्ची, तू बघ लांबून बघ कसं दिसते ते, बघ जरा. पूर्ण पुट्टा हे वाटतंय असं, वॉल वाटतच नाही ती.
ह्याच्यामध्ये तीन केलं.
हा, तरच ते शक्य. तुला मी याच्यात तरी दाखवलं ना, त्यात तुला अर्धी केलेली आहे स्ट्रक्चर. ह्याचा सेंटर घे ना.
हा, ही पण मोठीच आहे रे.
अरे मी काय बोलतो, ह्याचा सेंटर घे ना तू, ह्याचा सेंटर घे. आता बघ कशी दिसते याला. हे बघ ना.
काय दिसत नाही याच्यामध्ये, तेच मला सांगा पाहिजे.
अरे पण ही वॉल दिसते ना एवढी आता.
हा,
हो ना, अशी दिसणार ना वॉल.
फालतूगिरी वाटणार तरी तू.
काय फालतू?
बघ.
अरे तू दिसते बघ आता कसं ते पुट्टा मारला वाटतं बघ लांबून. नाही वाटत नाही, पुट्टा नाही मारला असं वाटत. अरे
अरे पण ते कशा ह्याच्यात बोर्ड घेऊ, बोर्ड घेऊ.
थर्माकोल होईल काय लागेल अजून.
नको ना.
एक छोटी येते ना, एक इंचाची येईल, एक इंचाची. तिथे तुला काय फोटो येतोय ना, गणपती देवाचा फोटो येतोय ना, त्याच्यात थोडं इथे फक्त मला एक गोल मारून दे एक इंचाचा, तो रिपीट करून टाकूया दोन्ही साईडला.
गुंडोसा वर खाली चालेल ना प्रभू.
हा हा, एकामध्ये दोन डिझाईन कुठच्या बनव, एक वर एक खाली.
हा, याने ओम काढलाय का? हा काय? हे देख, ओम लगा है.
चालेल चालेल, हा चल.
जाऊ दे, तसंच जाऊ दे, हे काय प्रॉब्लेम नाही, डिझाईनच वाटते.
सब.